आपल्या देशातली इतकी वर्ष या देशाने दे विश्वास ठेवला आणि या सामान्य माणसाला मोठी शिकलेली आहेत बुद्धिमान आहेत पण बुद्धिमान नसलेली खेड्यातली माणसं मला मी नेहमी मी ने, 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 ने गावात जाऊन राहतो त्याचं कारण मेंदू फ्रेश होतो माझा तिथे कोण बुद्धिजीवी नसतो त्या टपलीवर चावडीवर बसून आगळ बगळ गप्पा मारायचे असं बेसिक सांगतात असं एका गावातली गोष्ट सांगतो की बुद्धिजीवीला खाज किती असते आपलं अक्कल शहाणपणा सांगायचे <laughs> असं एक काय वाला प्राध्यापक वगैरे कोणतरी बुद्धिजीवी आला त्या गावामध्ये आणि बसमधून उतरला आणि त्याला जायचं होतं ते, तो ते तो गाव साडेतीन चार किलोमीटर आत होतं तिथे जायची काही सोय नव्हती त्यापुढे जर काय रिक्षा विक्षा नाही बस ते बस आहे पण संध्याकाळी पाच रे अरे बापरे म्हणून चार तास इथे बसवा लागेल मग जा म्हणे चालत काय जास्त नाही तीन चार किलोमीटर आहे एवढं चालत पुढे धुळीच्या असते तेवढ्यात एक बैलगाडी जात असते टपडीवाला समजा तो त्याच गावातला आहे तू घेऊन जाईल तुम्हाला बैलगाडी नाही नाही तू बसा म्हणा वाटलं नाही नाही जातो म्हणून एक आम्ही आहे ना घेऊन जा ह्याना शिंदीलाच जायचं प्राध्यापक मजकूर बसत तो आपला चाबूक मारून त्या बैलाला दोन चार शिव्या हाणत बैलगाडी हाकत असतो आता इतकी शांतता बुद्धिजीवी वर्गाला परवडत नाही <laughs> तर ना किती शिक्षण झालंय अहो तिसरीत नापळ झालो बापाने काढला मग बैला हाकतोय म्हणा शेती करतोय तुला एक प्रश्न विचारू का नाही ना तिसरी शाळा सोडली आता कुठला प्रश्न विचारतो मग शाळेत गेलो नसतो का तुमच्यावर का प्राध्यापक काय तर झालो असतो म्हणून साहेब झालो असतो तरी ह्याला त्याला आपलं शहाणपण सांगायची इतकी उर्मी असते त्यामुळे आपण असं करू पैस काय म्हणजे मी तुला एक प्रश्न तुला उत्तर आलं नाही तर तू मला दहाच रुपये द्यायचे आणि तू मला एक प्रश्न विचार मला उत्तर देता आलं तुला रुपये रुपये हो म्हणा एक मिनिट थांबून तू बंडीत हार घालतो कारण दहा रुपये आहेत की नाही आधी चेक करतो मनाला विचारत हो आता प्राध्यापक मजकूर म्हणजे कसे असतात राजदीप सरदेसाई वागडे <laughs> सगळं जग माझ्याकडे तसे ते प्राध्यापक बसतो म्हणतात जाऊन जाऊन दे तूच पहिला प्रश्न विचारून घे तुम्ही मी विचारू म्हणतात जरा आणि तो विचार करून त्यांना म्हणतो ज्याला मगरीसारखी शेपूट आहे गरुडासारखे पंख आहे हत्तीसारखे पाय आहे आणि उंटासारखं तोंड आहे असा प्राणी कोण हा जीवशास्त्रातला प्रश्न आहे कसलं शास्त्र मला प्राण्याचं नाव सांगा बाकी काय नाही तर प्राध्यापक खूप डोकं खाजवतात हो पण काय होत नाही शेवटी ते त्याला तर खरंच असा प्राणी आहे का बघा आहे उत्तर मलाच विचारतात तुम्ही प्रश्न विचारता प्राध्यापक मजकूर आणखी पाच दहा मिनटं डोकं खाजवतात हो त्यांना काही सुचत नाही ते पाकिट काढतात शंभर रुपयाची नोट त्याला देतात तो पाहिला उचलून ते बडगी आणि आता तुमचा प्रश्न विचार प्राध्यापक म्हणतात तू मगाशी जो प्राणी सांगितलास ना तो कोण आहे तो मला थांबा तिच्यातून दहा रुपये खर्च नाव रामायण आम्ही छाय मला आमचा एक पुरोगामी दोन तीन पत्रकार मित्र आहेत त्यांच्याशी वाद झाला होता ते मला म्हणाले की मोदींपेक्षा वाजपेयी बरे होते म्हणून मग त्यांना टिकवायचं होते आदेश नसतो काळजी नका अजून दहा वर्ष थांब दहा वर्षांना तुम्ही हमकाच सांगणार की याच्यापेक्षा मोदी बरे होतो कोणापेक्षा गांधीजी आहेत ना आपला मोदी आहेत ना त्यांच्या मागे दीनदयाळ उपाध्याय आणि गांधीजींचे फोटो असतात म्हणून नंत <laughs> तो नंतर येणार आहे ना त्याच्यामुळे काही सावरकर आणि तुम्हाला कळत नाही माझा व्हिडिओ आहे मुद्दा बघा तुम्ही सरकार स्थापन नवीन झाल्यानंतर जेव्हा अमित शाह गृहमंत्री झाले तेव्हा माझा व्हिडिओ आहे त्याच्यात मी म्हटलंय आता दोन सरकार आहेत एक मोदी आणि एक शाह मोदी परराष्ट्र आणि अर्थकारण बघतील आणि इथला सगळा कारभार अमित शहा सांभाळतील हे तीनशे सत्तर जाऊन अमित शहाला चिदंबरमला आठ टाकेपर्यंत यांना कळलं नाही <laughs> साध्या गोष्टी कळत नाही समस्या ती असते साध्या गोष्टी नाही कळत आणि आईन्स्टाईन म्हणतो ही कुठलीही सोपी गोष्ट अतिशय गुंतागुंतीची करून सांगणारा बुद्धिमान असतो <laughs> अडाणी माणूस सामान्य असतो तुम्हाला कथा त्याच्यातली गोष्ट माहिती असेल ते चिमणराव आपल्या मुलांना सायन्स शिकवायला बसतात आणि मग ते स्त्री केसर असतो पू केसर असतो वगैरे वगैरे तो त्यांचा मुलगा म्हणतो अच्छा म्हणजे ते बायको असतो तेच ना असला प्रकार आहे कुठची गोष्ट गुंतागुंतीची करून कॉम्प्लिकेटेड करून सांगितली जाते पण त्यातला आशय लोकांपर्यंत पोहोचू दिला जात नाही आणि तो जर आशय लोकांना समजला तर कदाचित लोक शहाणे होतील याची ज्यांना भीती असते ते प्रतिगामी असतात ते ग्रंथ प्रामाण्यवादी असतात मोदी हा अत्यंत पुरोगामी माणूस आहे आणि तुम्हाला त्याची उदाहरणं दिली की त्याने मार्क्स वापरून दाखवलं तर हा माणूस काय करतोय हे जाणून घ्यायला लोक तयार नाहीत यांनी सगळे निकष बदललेत मोजपट्टी बदलली मी माझ्या मुलीवर पुस्तक लिहिलंय तिला लहानपणी मला जवळजवळ सहा वर्षाची होईपर्यंत सांभाळावं लागलं तिचा अभ्यास पण मी पुढच्या काळात घेतला पण ती पाच वर्षाची असतानाच्या काळात मी तिच्याशी जे वागलो तिच्या अकलेनुसार तिला काही खोट्या गोष्टी सांगितल्या गमतीशीर भ्रामक गोष्टी सांगितल्या आज ती आय एस होऊन गेली आहे आणि त्याच्यानंतर मी तसं बघायला गेलं की समोर बोलणार नाही पण बाकीच्या सांगेल बापाला म्हातरजर घालो या देशातल्या बुद्धिजीवींची ती अवस्था झाली रस्त्यावरचा सा सामान्य माणूस त्यांना बेअक्कल समजायला लागला आणि तेही त्यांना अजून कळत नाही अजूनही ते त्याच चाकोरीतून बोलतात त्या चाकोरीतून बाहेर चाकोरी पडायला घाबरतात वांग खायला घाबरतात <laughs> का ते त्यांना माहिती नसत भ्रामकथा जी असते एकदा असं असत की बुद्धी याचा अर्थ विवेक बुद्धी असते हे एक पाठ करून बसले त्याच्यानंतरच्या काळात म्हणजे गवाभेरीने त्याला चौऱ्याहत्तर साली लिहिलेला हो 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 एक सोबत मधला लेख मला आठवतो त्यांनी फार छान लिहिलं होतं की मार्क्सवाद्यांच्या हिशोबामध्ये पूर्वी जगच नव्हतं मार्क्सने मार्क्सवाद मांडण्यापूर्वी जग नव्हतं आणि असेल तर मार्क्स म्हणतो तसंच होतं ही एकदा तुम्ही समजूत करून घेतली की त्यातून नाही बाहेर पडता येत कारण समजातून बाहेर पडता आलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की शरीराला बांधलेले जे साखरदंड आहेत ते तोडता येतील पण मनाचे साखळदंड तोडणं फार अवघड हो असत या देशातल्या बुद्धिजीवी साखळदंड अडकलेले दा आहेत आणि ते त्या एका चाकोरीतून विचार करत आहेत ते कालबाह्य झालेले मार्क्सने स्वप्नात सुद्धा मार्क्सने औद्योगिक क्रांती बघितली त्याच्यावर आधारित अर्थशास्त्रात हे सिद्धांत मांडले पण माओच्या कल्पनेत सुद्धा तंत्रज्ञान क्रांती नव्हती आज किती मार्ग कालबाह्य झालाय समज किती कालबाह्य झालंय पण हे त्याला पकडू नयेत ते त्यातून बाहेर पडणार नाहीत आणि त्याला ते अक्कल समजतात त्याला ते बुद्धी समजतात आणि त्यामुळे हा सगळा बुद्धिजीवीचा वर्ग जो आहे तो त्या चाकरीत येऊन अडकला आणि त्यांना कळत नाहीये की आपण आउटडेटेड झालोय आपण कालबाह्य झालोय आपण बोलतोय त्याच्यात तथ्य राहिलेलं नाही पण ते बोलत राहतात तेच तेच बोलत राहतात रोबोट्स झालेत रोबोट्स झाले त्यामुळे त्यातून ते बाहेर पडणार नाहीत आणि प्रतिगामी असतो तो हळूहळू संपून जातो कालवघात तो काल नष्ट होतो त्याला पर्याय नसतो तेव्हा त्याला धक्का द्यायला सुनीलने त्रिपुरात जाण्याची आवश्यकता होती उभं राहण्याची आवश्यकता कोणतरी धडक देतोय कोणतरी धडक देतोय हे झालं की शेवटी आपण सायन्सचा सा नियम ना तो असतो त्याचं केंद्र विभाजन आणि मग ते मटेरियल नेतृत्व संघटना ही तशी असते नेता उभा राहावा लागतो तो ठाम उभा राहायला त्याच्या भोवती लोक जमतात आज भाजपने बाकीच्या पक्षातले लोक येत आहेत ते भाजपत निवडून येण्यासाठी सुद्धा येतात अशी भीती नाही त्यांना असं वाटतं की पवारांच्या पक्षापर्यंत आहे ती आपलीच मतं कमी होती <laughs> आपल्याला मिळणारी पण जातली का आता पवारांबरोबर म्हणून लोक येत म्हणून लोक जात शेवटी गंमत अशी असते की ते पारडं खाली जात त्यातला तो बटाटा उचला की पारडवर येतो नेतृत्व ते असत नेतृत्व ते असतं जे टाकल्यानंतर पारडं खाली जात फरक लक्षात घ्या की वर्षानुवर्ष पवार निवडून येणारे शोधत राहिले आज ज्यांना निवडून यायचं आहे ते मोदीला शोधतात दोन दोन आणि काळजी करू नका कोण येत आहेत बाहेरचे येत आहेत का बाहेरचे येता येता किती येतात हे बघू नका मी शेवट आता करतो आमच्या मालवणीत एक म्हण आहे मालवणी कोकणचा आहे मालवणी आहे आमच्या भाषेत एक आहे की मासो देऊचं पण कोण दाखवू नये म्हणजे या कोकणातल्या नद्या ह्या उन्हाळ्यात आडतात आणि मग कुठे कुठे ठराविक जगा डोहा पाणी अडकून पडलेलं असतं तिथेच मासा असतो तर तिथे गळ टाकला तर मासा मिळतो तो जो डोहा असतो त्याला आमच्याकडे कोंड म्हणतात कोंडीत तर कोंडीत पाणी असतं आणि तिथे त्या आडोशाला मासे असतात गळ टाकला तर मिळतो तर मी जर तो मासा पकडून गळ घेऊन येतोय आणि समोरच्याने विचारलं विचारलं खूप कुठे मिळाला मासा तर त्याला कुठे मिळतो हे सांगायचं नाही मासा देऊन टाकायचा अमित शाह मोदी देवेंद्र हे मंत्रिपद देतात आमदारकी देतात कार्यकारिणीत घेत नाहीत जय हिंद जय महाराष्ट्र